मला सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी जर काही बोलायचं असेल तर आपले काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांना मी आणि माझा नायगाव मतदारसंघ फार चांगल्या प्रकारे ओळखतो. पहिली गोष्ट तर या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसला उमेदवारच मिळाला नाही. शेवटी कंटाळून या ठिकाणी आमच्या गावचे पाटील, नायगावच्या बैल बाजारातले पाटील, मतदारसंघाचे पण मी म्हणणार नाही, नायगावच्या बैल बाजारातल्या पाटलाच्या गळ्यामध्ये या ठिकाणी उमेदवारी टाकली. या काँग्रेसच्या पाटलाला आमच्या नायगाव मतदारसंघातील बहादूर मायबाप जनतेने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पंचावन्न हजारच्या मताधिक्याने पराभव करून त्यांना घरी बसवलं. परंतु आज जे लोक आपल्या मतदारसंघामध्ये काही करू शकले नाहीत, आपल्या स्वतःच्या शहरामध्ये काही त्या ठिकाणी दिवे लावू शकले नाहीत, आज लोकसभेला निवडून येण्याचं स्वप्न या ठिकाणी पाहत आहेत, ही लोकशाहीची फार मोठी थट्टा आहे असं मला वाटतं. सोळा वर्षाच्या कार्यकाळामध्ये या बहादूर माणसाने एक तरी काम केल्याचं मला दाखवावं. मग त्यामध्ये स्वतःच्या गावाच्या कुठला रस्ता, कुठला नाली केली का, स्वतःच्या गावामध्ये जे बँक आहेत त्या ठिकाणी जरी कधी गेले आणि एखाद्या शेतकऱ्याला कर्ज नीट मिळतंय का याची कधी पाहणी केली का, कुठल्या सरकारी दवाखान्यामध्ये गेले का, त्या ठिकाणी औषध उपलब्ध आहेत का, डॉक्टर उपलब्ध आहेत का याची कधी माहिती घेतली का, कधी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये ज्या ठिकाणी गोरगरिबांची मुले शिकतात शाळेमध्ये सोळा वर्षाच्या कार्यकाळात एका तरी शाळेत गेले आणि शाळा खुली आहे का, तिथे शिक्षक आहेत का, रिक्त पदं आहेत का याची कधी पाहणी केली का हे मला त्यांनी सांगावं. कधी पिण्याचं पाणी आहे का गावामध्ये, साधारणतः बऱ्याचशा गावामध्ये त्या काळामध्ये तीन हजार रुपये महिन्याप्रमाणे विकतचं पाणी घेऊन आमच्या मतदारसंघातील नागरिक पित होते, त्याबद्दल कधी साधी विचारणा सधी केली का हे त्यांनी सांगावं.